माहूर येथील वीज वितरण कंपनी कार्यालयाचे उपअभियंता NP कोठे यांच्या नेतृत्वातील पथकाने नुकतीच असोली, हिवळणी, पापलावडी, टाकळी, मुरली, नखेगाव व जग्गुनाईक तांडा या 7 गावातील अनधिकृत वीज वापरणाऱ्या 70 व्यक्तींचे आकुडे काढून त्यांना केवळ समज दिल्याने अनेक शंका निर्माण होण्यास वाव मिळाला आहे. वीज तुटवडा पडल्याने वीज वितरण कंपनीने दिवसाला किमान 5 तासाचे भारनियमन सुरू केले आहे. त्यामुळे कडाक्याच्या उन्हाळ्यात नागरिकांच्या जीवाची लाहीलाही होत आहे. अनधिकृतरित्या आकोडे टाकून वीज चोरी करणाऱ्यांवर आपण कारवाई केली का, असा उपअभियंता NP कोठे यांना प्रश्न केला असता त्या 7 गावातील आकोडे टाकून अनधिकृत वीज घेणाऱ्या 70 व्यक्तींना केवळ समज दिली. तसेच याच 7 गावातील 350 ग्राहकांकडे 15 लाख रुपये एवढी थकबाकी असल्याची त्यांनी माहिती दिली. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha News, Mahur.